नमस्कार मंडळी, तर जयास पॉकेट रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर इथं सकाळ झालेली आहे म्हणून मी तुम्हाला म्हणत आहे शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी शेतामध्ये कामं चालू आहे, तर आज आपण शेतातच जाणार आहोत आणि चला बघूया शेतात काय कामं चालू आहे. तसं तर मला नाही जायचं होतं, पण मुलांना न्यायचं आहे, मला त्यांना दाखवायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला सुद्धा दाखवायचं आहे. तर पेरणी चालू आहे, तर पेरणी कशाची तर ते व्हिडिओमध्ये बघितल्यावरच तुम्हाला कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊया. तर आता सकाळचे पावणे नऊ झालेले होते, तर आम्ही आता निघालो होतोच. तरीही उन्हाळ्यामध्ये इतकं ऊन तापत आहे, म्हणजे ज जून महिना चालू आहे सुरुवातीचा आणि या काळात खूप ऊन तापतं जळगाव जिल्ह्यामध्ये खूप प्रचंड. आणि एक पाऊससुद्धा झालेला होता, तरीसुद्धा खूप गरमी लागत होती आणि रस्ताही इव्हन चांगला होता म्हणून गाडी पटकन चालत होती. तर आम्ही चार पाच मिनटातच शेतामध्ये पोहोचलो होतो. तर बघा शेतं किती छान मस्त तयार करून ठेवली आहे, अगदी काळीभोर आणि साफसुथरी. आणि आईसुद्धा मला इथून दिसत आहे, तर तीसुद्धा बायका घेऊन कामाला लागलेली आहे. तर चला आपण तिथं जाऊन बघूया. तिकडं बघू शकता आई तिकडं आहे माझी, तिकडं काय सरक्या लावता वाटतं, म्हणजे कापूस.
केळी आपला
आणि हे सुद्धा शेत आहे, आईचंच आहे माझ्या.
केळ्याचा बाग लावणार आहे इकडे.
हा इथं केळीचा बाग लावणार आहे आणि ऑलरेडी तिथं सुद्धा एक केळीचा बाग आहे. तर त्याचं झालंय का चेतन कापून?
हा हा, या केळीच्या बागातले झाले का?
केळं कापून झाली तिथलं. तर ही आली आई.
माझी बघ रे, रेल्वे आली आहे रेल्वे.
आणि त्यानंतर हे आहे ट्रॅक्टर
आणि ते काका.
आणि ते काका.
उतरा रे एक एका.
चला तर आपण आलो आहोत शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकता हा मागे केळीचा बाग आहे. उन्हाळ्यामुळे हे पानं असे झाले आहेत आणि याचं पण बच्चे काढणार आहे का शेतात?
नाही, पिल पिलबाग ठेवणार आहे, पिलबाग.
काय म्हणता की हे पानं कशामुळे खराब झाले?
वारा आणि पाणी, वारा वादनामुळे.
आणि आता परत याचे बच्चे पण मग लावसान का तुम्ही खोडं?
नाही, बच्चूच ठेवायचा नाही, एक पिलबाग म्हणून ठेवायचा नाही, एक बच्चू.
म्हणजे हे मोठं झाड काढून घ्यायचं.
ह्या मोठं झाड काढून घ्यायचं आणि एक पिल ठेवायचं.
फक्त एकच असे छोटे छोटे झाड तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ते दिसत आहे ना, तसं एक खोळ ठेवायचं.
हा, एक पिल ठेवायचं. हां हां हां.
बाकीचे सगळे जे मोठे झालेले आहेत ते केळ कापून झाल्यानंतर फेकून द्यायचं, काढून घ्यायचं त्यांना. म्हणजे त्याला म्हणतात पिल बाग. आणि हे माझे बाबा आहेत आणि ते काका आहेत, चेतन, भूमी आणि डिम्पल आणि ज्ञानू.
नाही.
नानी ये है मैं.
तर चला आई सरकी लावते तिथं बघू आपण.
झालं ना काय आता? हे वरचा भाग तरी घे वल्ला.
सरकी म्हणजे काय तर कापूस. तर कापसाची लावणी चालू आहे.
नाही तो तो काल तिथे उचलली आता.
ठिबक सिंचन केलेली आहे. तर ठिबक सिंचनवरती उन्हाळ्यामध्ये कापूस लावला जातो. त्यानंतर मग पाऊस आल्यानंतर ते ठिबक काढली जाते, त्यानंतर काही गरज पडत नाही.
चलो अब खेत में जाएंगे. अरे बापा, एवढ्या मला गाडीवर आले आपण.
का अशी ठिबक सिंचन केलेली आहे. पाणी पाणी सोडलेलं आहे ऑलरेडी. आणि बघा शेत किती साफ आणि मस्त एकदम छान करून ठेवलेलं आहे. घरी सगळे कामं केले जातात ट्रॅक्टरची. तर आई तिथं सरकी लावत आहे आणि काही बायका आहे. आणि मला पण मी पण जास्त लग्नाच्या आधी येत नव्हती, कारण मला बाबा आणि घरून तिथं तसं यायचं परमिशन नव्हती आणि स्कूल कॉलेजमुळे सुद्धा येता येत नव्हतं. पण आता कसं मुलांना कधी असं शहरात राहिल्यामुळे कुठं बाहेर जाता येत नाही किंवा पटकन बाहेर निघता येत नाही, तर मग बा इकडे आल्यानंतर आम्ही असं निघत असतो. आणि तसे माझे आईवडील पण मला खूप सपोर्टिव्ह आहे, सगळी फॅमिली सपोर्टिव्ह आहे, त्याच्यामुळे हे सगळं पॉसिबल होतं. आणि आज आम्ही शेतामध्ये आलो आहोत. तर चला या. इथं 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 नाही ना, तिथं सावलीत बसून आपण. मी घेऊ का तुला?
काही टाकली नाही काही बारे मी चांगलं चौथी
चला. चारी टाकले का दोन?
हो टाकलंय.
दोन चारीमध्ये दोन दोन टाका शेवटी.
टाकले, दोन दोन टाकले इकडे शेवटी.
कर भाऊ. हो दादू I my माय
नाही ते तुमचं नाही.
आजी काय म्हणते रे?
माय
आजी काय म्हणते?
सावलीत का रे? मग लावला आमचं वावर खून ना.
तर असे आमच्याकडे ड्रेसअप करतात शेतामध्ये येण्यासाठी.
इकडे वारे आता वावर खोदायला
रोज सकाळी सात वाजताच येता का?
ये
किती वाजेपर्यंत आई उन्हाळ्याचं?
घे ग बाई, मान हाताने घे हो. हा टाक. हा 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 बस.
उन्हाळ्याचा टाइम सकाळी सहा ते सात ते किती मम्मी?
एक
एक. आणि हिवाळ्यात नऊ ते दोन.
आठ आठ एक आता बाई वल्ल्यावरच टाक. हा वल्ल्या
दाखव आई. हे बघा आई मेथी पण लावते आहे आणि ज्ञानेशच्या हातात देते.
घे. चला अशी अशी टाका ज्ञानू, अशी टाका बेटा.
हे बघा
चालला तू केळा
सारखी का लावता लावता
तर चला बाकीचं शिवार सुद्धा दाखवते
खायला चालला?
बनाना बनाना.
तुम्हाला काय काय आहे.
बनाना
तर बरंचसं म्हणजे अर्ध शेत लावून झालेलं आहे त्या बाजूचं, फक्त या बाजूचं शेत राहिलेलं आहे कापूस लावण्यासाठी.
अरे ना तू खावाय गे रे. ए दादू.
आणि आता कापूस हे ठिबकवरती तुम्हाला मी आधीच सांगितलं की असं लावणार आहे. तर चला तुम्हाला बाकीचं शिवार सुद्धा दाखवते. तर हा आहे माझ्या पप्पांचा बाग आणि या बागाचं कापणी झालेली आहे अर्धी आणि अर्धी बाकी आहे. तसं तुम्हाला बाबांनी सांगितलंच की. तर बघा हे असतं झाडाचं खोड, याला म्हणतात खोड आणि याला म्हणतात बच्चे. आणि पिलबाग ठेवणार आहे म्हणजे हे खोड कापून टाकणार, हे पिलबाग म्हणतात मग याला. त्याचं एक खोड कोणतं तरी एक दोन तीन तीन झाडं आले आहेत एका याला. आणि तुम्ही हे बघू शकता की हे सुद्धा इथं ठेवलेलं आहे. जसं की इथला जो खोड आहे तो निघालेला आहे, म्हणजे कापून टाकलेला आहे. एक तर काहीतरी झालं असेल म्हणून ते पडलं असेल, तर त्या ठिकाणी एक खोड ठेवलं जाईल हे किंवा ते जे चांगलं राहील ते. तर याला म्हणतात पिलबाग आणि याला एक वर्ष लागतं पूर्ण या येण्यासाठी. आता तुम्हाला कंबाई दाखवते,
कंबाईन दिसणार.
मला दिसलं कुठं तरी
कंबाई मोळी टाकले पुरे.
हो का? तर बघा तुम्ही इथं बघू शकता तर तुम्ही इथं बघू शकता की याचं घर सुद्धा कापलं गेलेलं आहे आणि याचं वरचं सुद्धा उडवलं गेलं आहे.
तिचाच लागेल.
तर हे खोड कधीही तोडण्यात येईल आणि त्या ठिकाणी हे पिलबाग ठेवण्यात येईल. हा असा बाग, तो पण नंतर असा सेम बाग होणार. तर चला तुम्हाला आता केळी फूल, केळी आणि केळीचा घड दाखवते.
केळी.
बघा हा आहे घड, तर कापणी झालेली आहे त्यामुळे एकदम तयार घड तुम्हाला दाखवता नाही येणार. तर हा असा घड आहे आणि हे केळं, कच्ची केळी आम्ही घरी नेतो भाजी करायला, तर आज सुद्धा आम्ही नेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता. तर आपण चला बघूया केळी फूल बघूया. केळी फूल कुठं सापडलं तर, शक्यतो सापडणार नाही कारण कापणी सुद्धा झालेली आहे आणि केळंसुद्धा म्हणजे केळीचं फूल ज्याला म्हणतात त्याला कंबाई म्हणतात आमच्याकडे, तर ते कंबाईसुद्धा काढून झालेलं आहे. तर चला बघूया सापडलं तर. हा सुद्धा मस्त तयार होतोय आणि असे मोठे मोठे केळं होतात आणि एकदम छान होतात. याला सुद्धा वेळ आहे अजून व्हायला.
तर बघा अशा मस्त एकदम जाड अशी केळं होतात. तर याने कुठे शोधून आणला काय माहिती. तर आम्हाला घरी न्यायचं आहे. काय रे, केळीची भाजी बनवायसाठी.
हे भागे आहे, हे आहे, हे डिंपल आहे.
<laughs>
नको मला.
फेकला.
तर बघू शकता की अशी केळी होते आपली बागातली आणि तयार माल काटलेला आहे, त्यामुळे आपल्याला बघायला नाही मिळाला. तर याला हे कुठं सापडलं त्या कोपऱ्यावरती, तिथून घेऊन आला दाखवायसाठी. इतके लांब आम्ही जाऊ नाही शकत, मग तुम्हाला इथेच दाखवतो. चला
चला आता
पुढच्या शेतामध्ये. तर एका शेतामध्ये कापूस लावणे चालू आहे.
तिथे बैलगाडी पण काम करत आहे.
समोरच्या शेतामध्ये, हे समोरच्या शेतामध्ये बाग आहे आणि अजून अजून एक शेत आहे पुढे, तर ते सुद्धा दाखवते तुम्हाला. आणि तिथं पण काम चालू आहे.
येते नाही आता.
आणि चेतन बघा पुढे चालले आहे.
ज्ञानेश, ज्ञानू, ऐ.
आम्ही फटाके फोडले होते. दिवे लावले होते.
पुढे कुठे जातो तर हा रोड जातो तापी नदीवरती. आणि जिथं मानकेश्वर चं मंदिर आहे तर तिथला मी व्हिडिओ काढला होता, पण काही कारणास्तव मला तो सेंड करता नाही आला. पण मी नक्की ट्राय करणार आहे पुढच्या वेळेस तिथं जाण्याचा. तर हे शेत आपलं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे. आणि त्यानंतर हे बघा, हा जो आहे ना इथं पाट आहे, तर पाटाला सध्या पाणी नाही आणि हे खूप खराब झालेलं आहे. पाना पाटाला पाणी येतं का रे?
नाही.
आता येत नाही, आधी येत होतं पण आता येत नाही पाणी,
लिंबोया लिंबोया
केव्हा कॉलेज
कधीतरी येतं.
केव्हा
लिंबोया.
चेतन म्हणतो कधीतरी येतं पाणी, तर जास्त करून उन्हाळ्यातच
खेळली होती ना आपण निंबोळ्याची.
जास्त करून उन्हाळ्यातच येतात पाटाला पाणी. तर या बाजूचा पाट दाखवते. तर बघा या बाजूला स्वच्छ म्हणजे मोकळा पाट आहे, म्हणजे यामध्ये खूप कमी पाणी येतं पण बऱ्यापैकी शेतांना जातं, पोहोचलं जातं. तर या शेता या पाटाची हालत तुम्ही बघू शकता, किती गाळ साचलेला आहे, किती जमा झालेला आहे. पण याचं परत काम काही चालू होत नाही. या व्हिडिओ थ्रू जर कोणी बघितलं तर नक्की याचं काम करा. आणि इकडचं पाट, समोरचं पाट तुम्ही पाट म्हणून दिसतच नाही, सगळे झाडं झुडपं आणि त्याच्यामध्ये गाळ बसलेला आहे. आणि हे बघा, हे सगळी शेती जी दिसते ना सफा केलेली, ते इथं काही हरभरे लावतील, सोयाबीन लावतील, काहीतरी म्हणजे पेरणी होईल म्हणून हे मोकळे ठेवलेले लावली जाते. आणि कापूस जास्तीत जास्त लावला जातो. तर आईकडे जो लावला जातो तो उन्हाळू कापूस असं म्हणतात, म्हणजे लवकर येतो तो कापूस आणि लवकर वेचणीसुद्धा होते, म्हणजे पावसाळा पाऊस चालू व्हायच्या आधी बऱ्यापैकी तो वेचून होतो.
तर बघा हे अज आहे. तर यापैकी बऱ्यापैकी पप्पांनी हे दुसऱ्यांचे पण केले आहेत आणि स्वतःचे पण त्यांचे स्वतःचे आहे, पण ते नेमके स्वतःचे कोणते ते एवढं काही मला माहिती नाही. पण ही जी बैलजोडी आहे ती माझ्या बाबांचीच आहे. आणि इथं काम करणारा माणूससुद्धा त्या बाजूला आहे. कुठे कोण आहे काय माहिती, कोणते काका आले आहेत आज आणि ते थांबलेले आहेत बहुतेक, आता पाणी वगैरे पित असतील. आणि इथं काय काम चालू आहे मला नाही माहिती, पण काहीतरी चालू आहे. तर हे सगळं शिवार असं मोकळं करून ठेवलेलं आहे. तर इथं सुद्धा पेरणी होईल. काय खेळणं चालू आहे यांचं, या झाडाखाली आले आहे आणि हे निंबोया काढताय. हे बघा, हे निंबोया काढून एकमेकांना मारताय. हे बघा, बऱ्याच ठिकाणी इथं शेतांमध्ये अशी झाड लावलेले आहेत, म्हणजे जेवणाला किंवा बसताना खाता येतं. जेवणाला बसता ठिकाणी आणि भाकरी पाणी वगैरे असं ठेवता येतं, म्हणून हे असं झाडं बऱ्याच ठिकाणी लावलेले आहेत.
थांब ना तुले.
दुसऱ्या तोडून देतो ना तो, दुसऱ्या देतो ना, दुसऱ्या याच्यापेक्षा चांगला तोडून दे रे, खूप जास्त तोडून दे.
दुसरा देतो ना बे. घे ग तेवढा.
तर बघा ह्या निंब अजून देईन मी, थांब जरा.
थांब ना, अजून तोडतो.
हे घे, हे हे घे.
थांब.
तर यांचं निंबोळ्या जमा करणं चालू आहे, काय माहिती काय करतात. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा.
थांब ना बॅ.
बाय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ट्रॅक्टर.